तुझा आई, तुझी ती लढाई स्वाभिमानी हक्कासाठी तुझी ही अंगाई गाती दिशा दाही क्रांती सूर्य तुझी तुझे नाही थांबली जुगारुणी रुढी पुढेच चालली समानतेचा ध्यास घेत लावडी सुधारण्या समाज भिडे ज्ञान ज्योती जामुळे जामुळे तुलाच जीवन समर्पिले, सावित्री आई भाई ने शिकव करायचे काय ज्ञान लक्षात रांदा दानवाडा आणि सृष्टीदारा बनाव चंदन होम जिसने सतुवानी आमी जाल सुगंधी बंधन तोड़न शिकन्या साथी ची आता संधी तसे तुझा चपा पाहुनी भरारी घे तली आमी दिशा तुनी तुझा बसा असा की उजड़ ले आप इड़ा तू मशाल हो उनी गायला तू जन्मावता सुखाभदा